नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर तालुक्यातील मौजे चौरंब चोरंबा नांदेड या गावामध्ये आपण पाहू शकता पावसाळा संपत आलेला आहे, जवळपास संपलेला पावसाळा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता पावसाळा संपत आलेला असला तरीही या ठिकाणी मुख्य रस्ता आहे. या ज्या मुख्य रस्त्यातून अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या गावातील शाळा असेल, मुख्य गावातील नागरिक जाण्यासाठी ये जा करण्यासाठीचा हा रस्ता असेल. आपण पाहू शकता ही अशी दुरवस्था आहे. नाली कुठेही दिसत नाहीये. मुख्य ही नाली आहे, या नालीचा सुद्धा या ठिकाणी वापर मोठ्या प्रमाणात होतो, परंतु ती नाली सुद्धा दिसत नाही. आणि सर्वात महत्वाचा विशेष घटक म्हणजे अर्धापूर तालुक्यातील ना या गावातील पाणी पुरवठा जे आहे, पाणी पुरवठा सुद्धा याच ठिकाणी. आणि खाली पाहू शकता की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, ज्यामुळं येथील नागरिकांचे आरोग्य खराब होण्याचे खूप मोठे चान्सेस आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी ही अवस्था चो, चोरंबा नांदेड येथील आहे.
पाणी सोडायचा हौद आहे.
हे पाहू शकता या ठिकाणी ही अवस्था आहे. या ठिकाणी पाणी सोडायचा मुख्य हे आहे हौद आहे. या ठिकाणी सुद्धा खूप मोठी घाण आहे आणि त्या ठिकाणी जी व्यक्ती थांबलेली आहे त्या ठिकाणी मुख्य हौद आहे, ज्या ठिकाणावरून पाणी जातं, सर्व गावाला पुरवठा होतो. आपण या ठिकाणी पाहत आहेत आणि काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया सुद्धा घेणार आहोत. ही पाहू शकता नागरिकांची होत असलेली हेळसांड. या ठिकाणी विद्यार्थी आहेत. बाळा, तुम्ही ये जा करण्यासाठी तुम्हाला काय त्रास होतो या ठिकाणी?
आम्हाला स्कूलमध्ये जाय लई त्रास होते आणि आमच्या सरची गाडी सुद्धा इथून जाऊ शकत नाही. इथंच थांबवतात सर आणि इकडे शिकवा येतात आमच्याकडे.
याच्यामुळे कोणी शाळेतले काही विद्यार्थी बिमार वगैरे पडलेले आहेत?
हो, पडलं ना.
कोण कोण पडलेले?
ते घ्या पडला, ते पडला.
या ठिकाणी पाहू शकता की विद्यार्थ्यांनी, खास करून विद्यार्थी ज्या यांची मागणी आहे की या ठिकाणी रस्त्याचे काम होण्यात यावं. मामा, हे रस्ता किती दिवसापासून असाच आहे?
पावसाळा बरं असंच आहे.
याच्यामुळे काय त्रास वगैरे होतो का नाही?
हा, चिखल्या होतात, माणसं पडतात, गाड्या सुलूप होतात.
मग आता तुम्हाला काय वाटतंय, रस्ता चांगला व्हायला पाहिजे की नाही?
लेकरं शाळेत जातात, लवकर चांगलं व्हावं.
आपण पाहिलं या ठिकाणी जनतेच्या प्रतिक्रिया आहेत की लवकरात
पाणी द्या रे, पिया द्या, पियाचं पाणी नाही.
पाणी, पिण्याचं पाणी चांगलं येते का खराब येते?
खराब येते.
कशामुळं?
या पाण्यानं तिथे पाणी साचलं नाही, ते पाणी मरून त्या पीक टाकीत जाते खाली.
याच्याकडे ग्रामपंचायतीचे लोक लक्ष देत नाहीत का?
देतात कोण, हे काहीच नाही का द्यायला.
तर आपण पाहिलं की जाणीवपूर्वक लक्ष देऊनही या ठिकाणी आरोग्य धोक्यात येण्याचे खूप चान्सेस आहेत. ग्रामपंचायत असेल, तहसील मार्फत असेल, ज्या काही अं, राजकीय क्षेत्रातील आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकानं या गावच्या छोट्याशा गावच्या रस्त्याकडे, मुख्य रस्त्याकडे लक्ष द्यावं. अं, मी आनंद शिंगारे, कॅमेरामॅन पारटकरसह. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.